मित्रांनो, कोर्टाने रणदिवे कुटुंबावर छळाची केस दाखल करत पोलीस चौकशीचा आदेश दिलाय. हे ऐकल्यानंतर मात्र ऐश्वर्या जाम खुश होऊन जानकी आणि रणदिवेला चिडत असतंय की हे सगळं तुमच्या जानकी वहिनीमुळे झालंय. त्या दिवशी तिने मला चॅलेंज केलं नसतं तर आज तुम्हाला ही वेळ बघायची गरज पडलीच नसते. मात्र जानकी म्हणते की मी तुझ्या या अपेक्षांना नक्कीच सुरुंग लावणार. मग घरी गेल्यानंतर मात्र सगळ्यांच्या मनात हाच प्रश्न असतो की हा व्हिडिओ शूट केला कोणी? ऋषिकेशला वाटतं की कदाचित ऐश्वर्याच्या मैत्रिणी केला असेल, मात्र जानकी म्हणते नाही, मला अशी पक्की खात्री आहे की त्या मास्कमॅननेच हा व्हिडिओ शूट केला आहे. तिसरीकडे मात्र तो सयाजीराव आणि ऐश्वर्या बोलत असतात मास्कमॅनबद्दलच. सयाजीरावला मास्कमॅनच्या हेतूबद्दल शंका आली असते. तो म्हणतो, तू तुझी एवढी मदत का करतोय आपल्याला काहीच ठाऊक नाही, त्याचं नक्की कारण काय, त्याला हवं काय तेही आपल्याला माहीत नाही. उद्या असं व्हायला नको की त्याचा हेतू निघाल्यानंतर तो तुलाच अडकून टाकेल. हे ऐकल्यानंतर मात्र ऐश्वर्या चेहऱ्याचे रंग बदलतात. म्हणजे आता त्यांनासुद्धा त्या मास्कमॅनवर शंका यायला लागली आहे. पण पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी आपल्याला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, उद्याचा भाग पूर्ण बघावा लागेल. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात.